अकोला जिल्ह्यातील patur येथे 1598हून अधिक बांगलादेशी आणि रोहिंग्या मुस्लिमांना फसव्या कागदपत्रांच्या आधारे जन्म प्रमाणपत्रे देण्यात आल्याचा गंभीर आरोप भाजप नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केला आहे. अकोला जिल्ह्यातील patur तालुक्यात 1598हून अधिक बांगलादेशी आणि रोहिंग्या नागरिकांना बनावट जन्म प्रमाणपत्रे देण्यात आल्याचा गंभीर आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी जिल्हा प्रशासनाने विशेष समिती गठीत केली आहे. अकोला जिल्ह्यातील patur येथे 1598हून अधिक बांगलादेशी आणि रोहिंग्या मुसलमानांना बनावट कागदपत्रांच्या आधारे जन्म प्रमाणपत्रे देण्यात आल्याचा गंभीर आरोप भाजप नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केला आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत अकोला जिल्हा प्रशासनाने सखोल चौकशी करण्यासाठी विशेष समिती स्थापन केली आहे. मंगळवारी सोमय्या यांनी patur police स्टेशनला भेट देऊन या प्रकरणातील माहिती घेतली. याआधी त्यांनी अकोला शहरातही असाच घोटाळा झाल्याचा आरोप केला होता. त्यानंतर त्यांनी पातूरमध्ये भेट देत हा मुद्दा उचलून धरला. यामुळे या प्रकरणाचे राजकीय परिणाम उमटण्याची शक्यता आहे. सोमय्या यांनी आरोप केला आहे की या बनावट जन्म प्रमाणपत्राच्या आधारे या नागरिकांना आधार कार्ड, रेशन कार्ड आणि निवडणूक ओळखपत्र मिळू शकते, ज्यामुळे राष्ट्रीय सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण होतो. त्यांनी या संपूर्ण प्रकरणाची फॉरेन्सिक ऑडिट करण्याची मागणी केली आहे. यावर जिल्हा प्रशासन काय भूमिका घेते आणि दोषींवर कारवाई होते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर सोमय्या यांनी पुढच्या टप्प्यात अमरावतीतील अशाच प्रकरणांवर लक्ष केंद्रित करणार असल्याचे संकेत दिले आहेत.
महाराष्ट्रात उशिराचे विलंबित जन्म प्रमाणपत्र घोटाळ्यात patur शहरात सुमारे 4000 अर्ज आले आहे. मी थोडी तपासणी केली, हजारहून अधिक अर्ज बोगस आहे. त्यासंबंधी गुन्हा दाखल झालेला आहे. मी पण आज अतिरिक्त पुरावे दिलेले आहेत. फक्त आधार कार्डच्या आधारावर त्यांना जन्म प्रमाणपत्र देण्यात आले, बोगस दस्तावेज. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात देवेंद्र फडणवीस सरकारने कारवाई सुरू केलेली आहे. आतापर्यंत 8 पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल झालेले आहेत. 300हून अधिक आरोपींची चौकशी चालू आहे. आणि मला असं वाटतंय की हिंदुस्थानातला, महाराष्ट्रातला एक मोठा घोटाळा 2 लाख बांगलादेशींना भारतीय बनवण्याचा याचा पर्दाफाश सरकारने केला आहे.
सर, एक प्रश्न असा आहे की शासनाची चौकशी चालू आहे, SIT चौकशी चालू आहे, हा चांगला विषय आहे. पण ज्या लोकांचे ओरिजिनल लोक महाराष्ट्रातले आहेत त्या लोकांचे सुद्धा प्रमाणपत्र त्यांनी थांबवलेले आहे.
काही वेळेला काही दिवसासाठी थोडंफार काय आणखी मी आपल्याला माहितीसाठी सांगतो, असे हे जे अर्ज आले ना त्यातनं 2% मृत्यू, 98% जन्म असेल, त्यात 1% पण हिंदूंचा किंवा असं तुम्ही म्हणता तसा अर्ज नाही. 97% बांगलादेशी मुस्लिम आहे आणि वय काय 30 वर्ष, 40 वर्ष, 60 वर्ष, 70 वर्ष. तर काही असेल तर लवकरच शासन एकदा हे सुरू झालं इन्व्हेस्टिगेशन कारवाई, त्या संबंधात पण गाईडलाईन देणार. ओके, चलो.